बावीस रुपये रुपये सोळा सतरा अठरा एकतीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये तीस रुपये तीस एकतीस रुपये एकतीस एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये एकावन्न रुपये बावन्न रुपये सत्तावन्न एकशे गोल्डन चित्रबाद दोनशे पंचाळीस रुपये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न पंचावन्न रुपये रुपये गोल्डन शेताबाड ते चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये सव्वीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस चाळीस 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 रुपये एकेचाळीस रुपये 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 चव्वेचाळीस रुपये पंचाळीस रुपये रुपये पंचाळीस रुपये गोल्डन शेताबाळ